नमस्कार, मी अवंती दामले. मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आणि वेलनेस कन्सल्टंट आहे आणि गेली बारा वर्ष Yash I V F या क्लिनिकबरोबर असोसिएट आहे. सरांच्याबरोबर आम्ही इतकं काम करतो, पण माझ्याही मनात खूप प्रश्न असतात. तर आज आपण ह्या प्रश्नांविषयी थोडीशी थोड्याशा गप्पा मारणार आहोत, जेणेकरून आपल्या मनातले जे डाऊट्स असतील ते क्लिअर व्हायला मदत होईल. तर मी स्वागत करते निओ वुमन क्लिनिक आणि Yash I V एफचे founder director doctor Chaitanya Ganpule.
Hello.
नमस्कार.
ॲक्च्युली अवंती, आपण रोज अ, भेटत असतो पण ऑफिशियल पोझिशन्समध्ये भेटतो आणि आज आपण अ, थोड्याशा अ- अनौपचारिक गप्पा मारायला भेटतोय. हे मलाही थोडंसं अ, नवीन आहे सगळं, है ना?
हो, I V एफची ट्रीटमेंट ही जरा मानसिक थोडंसं बर्डन देणारी आहे किंवा थोडंसं प्रेशर क्रिएट करणारी आहे. आणि पहिली म्हणजे सुरुवात त्याच्यापासून होते की बाळ दिवस जात नाही आहेत. तर तुम्हाला असं वाटतं का की सायकोलॉजिकल इम्पॅक्ट जास्त असल्यामुळे आपल्याकडे आपण काउन्सिलिंगला जास्त भर देतो आणि म्हणून आपण आपल्याकडे सायकोलॉजिस्ट पण आहेत की जे आपल्याला मदत करतात. तर तुमचं काय मत आहे ह्याविषयी की बरेच जण असं असतात की आम्ही डाएट घेऊ, आम्ही एक्सरसाइज घेऊ, पण आम्ही काही सायकोलॉजिस्टकडे जाणार नाही?
मला एक अ, हे आठवतो, अ, आता पेशंटची नावं घेत नाही आपण, पण सुरुवाती सुरुवातीच्या काळामध्ये ह्या ह्या गोष्टीला एक साधारणपणे एक अ, दहा एक दहा एक वर्ष झाली असतील.
हो. दहा हो हो
नुकतंच I V F यायला लागलं होतं आणि आपण अ, त्याच्यामध्ये अ, चालू सुरू केली होती ती गोष्ट.
हो.
सो एक पे असंच कपल आलं आणि अम, त्या कपलला हे सगळं मी समजावून सांगितलं की हे कसं करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे वगैरे वगैरे. And then I came to the counselling part of it, and at that time it was not very common you know for any couple or any person for आपल्यासारख्यांना सुद्धा काउन्सिलिंगची गरज कधीतरी लागू शकते हे आपण आज आज मान्य करतोय.
हं. हो. हो.
दहा वर्षापूर्वी जर आपल्याला सांगितलं असतं की आपल्याला मला काय गरज आहे थेरपिस्टकडे जायची, काय गरज आहे मला, सो असं आपल्यालाही वाटलं असतं.
नाही. थेरपिस्टकडे जायची गरज. <chuckles>
त्या व्यक्तीने चक्क रिव्ह्यू टाकला होता एक की ह्या हॉस्पिटलमध्ये, ह्या सेंटरला जाऊ नका.
हो.
का? कारण इथे तुम्हाला वेडं ठरवतात आणि सायकॅट्रिस्टला किंवा सायकोलॉजिस्टला भेटायचा सल्ला देतात you know त्यानंतर over a period of time that person, same person gave a review back की I was wrong because I got benefit out of it.
अरे! <chuckles> हं. हं. Correct.
So that is how it started ten years back. Nowadays, the things have changed.
Correct.
आणि now people accept की yes, this is also helpful or should be a part of this entire process or entire journey. जेव्हा सायकॉलॉजीचा विषय येतो ना गं, त्यावेळेला फक्त त्या दोघांनीच सायकॉलॉजीचं ओपिनियन घ्यावं असं मला वाटत नाही. सो आणि सायकॉलॉजिस्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं नाही. नुसत्या गप्पा मारणं is also one way of relieving your stress.
हं.
आणि अ, मग सायकोलॉजिस्टकडे का जायचं? मैत्रिणींबरोबर गप्पा मारते, मित्रांबरोबर गप्पा मारते.
<chuckles>
आ, जरूर मारा, त्यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. पण That therapist knows काय प्रकारच्या गप्पा मारायच्यात आणि त्या गप्पा जशा प्रकारच्या मारल्या जातात ना, त्यानुसार she drives you towards stress relief.
थेरप्युटिक असतील. हं. Correct.
That's what they have been taught and that is why they are different than you know our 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 general friends.
हं. Correct.
So friends बरोबर गप्पा मारल्याने नक्कीच रिलीफ मिळणार आहे स्ट्रेसचा, पण इथं तुम्हाला जास्त फायदा होतो कारण त्यांना त्या प्रकारचं शिक्षण दिलेलं असतं. सो दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे हा की जेव्हा ते कपल आपल्याकडे येतं ना, तेव्हा ते कपल फक्त येऊन उपयोग नाही आहे, तर बाकीची सपोर्ट सिस्टीम काय आहे त्यांच्या घरी हे सुद्धा बघणं तितकंच आवश्यक आहे.
हं, हं. हं.
So when we start you know analyzing the couple, we do ask them questions की घरी कोण कोण असतं, मग इथे असतं का, बाहेरगावी असतात का, मग कधी येतात, कधी जातात, काय असतं.
हं.
सो we त्याच्यावरनं मी काय ताडत असतो की उद्याला यांना जर सपोर्ट लागणार असेल तर यांच्या पाठीशी कोण उभं आहे, कोण उभं असू शकतं, त्याप्रमाणे त्या सगळ्यांनी ह्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं आवश्यक आहे.
हं, हं. हं. ओके.
सो आता त्याच्यामध्ये प्रायव्हसी मेंटेन ठेवायला पाहिजे हा एक विषय येतो, कारण अजूनसुद्धा I V एफला आपल्याकडे एक एक टाबू आहे की माझं मूल हे I V F प्रेग् प्रणालीने झालं आहे असं छातीठोकपणे अजूनही उठून कोणी सांगत नाही, कारण त्याला कुठेतरी अजून समाजामध्ये एक वेगळ्या नजरेने बघितलं जातं.
हं, हं. ओके. हं. सांगत नाही. हं, हं.
ही ही बदलेल, काही वर्ष अजून आपण देऊयात त्याला, तेही पाहे बदलेल.
हं. हं, हो. हं.
So it may not remain a taboo or it will not remain a taboo anymore, but आज आहे आणि त्याच्यामुळे प्रायव्हसी मेंटेन ठेवावी लागते. कधी कधी काही कपल्स म्हणतात की नाही, we don't want to tell anyone else, म्हणजे माझ्या आईवडिलांना सुद्धा मला हे सांगायचं नाही आहे.
हं.
There you have to maintain that privacy. Ultimately जे कपलला हवं आहे तेच आपल्याला करायचं आहे.
तेच आपण देणं गरजेचं आहे.
It's not on us to decide whom they should be telling, but if there is a support system that will definitely relieve her stress a little more.
So आहार, विहार, आचार, विचार आणि आपली ट्रीटमेंट असं सगळं एकत्र पॅकेज आहे हे.
Yes.